नमस्कार मित्रांनो, मी आहे santosh chakor आणि आमच्या marathijan या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ या योजनेची घोषणा केली. म्हणजेच या अगोदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आली होती. तर अनेकांनी विचारलं, मग लाडका भाऊ ही योजना नाही का? तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता तीही घोषणा केली. म्हणजेच लाडक्या बहिणीनंतर आता लाडक्या भावांनाही पैसे मिळणार आहेत आणि हे पैसे काही लाडके भावांना दर महिन्याला 10,000 रुपये इतके मिळणार आहेत. त्यामुळे ही योजना काय, या योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा याबद्दल अनेक जण आपल्याला मेसेज करून विचारत आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्या योजनेबद्दलच माहिती बघूया. तर मित्रांनो, लाडका भाऊ या योजनेचं जे मेन म्हणजे ओरिजिनल नाव आहे ते आहेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर असं या योजनेचं ओरिजिनल नाव आहे. म्हणजेच अनेक जण ladka bhau yojana नावाने सर्च करताय, पण ते नाव तसं अस्तित्वात नाहीये. ते फक्त आपण या योजनेला ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसं नाव दिलंय, पण ओरिजिनल नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं आहे. तर या पोस्टरमध्ये त्यांनी बऱ्यापैकी माहिती दिली. हे आमच्या टेलिग्राम चॅनलवरती आम्ही पोस्ट करू, तिथे तुम्ही बघू शकता, तिथून डाउनलोडही करू शकता. तर यामध्ये त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता 5,500 कोटींची तरतूद, म्हणजे सरकारने एवढी तरतूद केली आहे यासाठी. यात उमेदवार वय 18 ते 35 वर्ष या वयोगटातील असावे, म्हणजे कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 35 वर्ष या दरम्यानच्या युवक यासाठी पात्र आहेत किंवा ते अर्ज करू शकतात. उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत, हे लक्षात घ्या, सर्वांना म्हणजे सरसकट सर्वांना पैसे मिळणार नाही. अनेक जण असं बोलतायत की सर्वच जण अप्लाय करूया, सर्वांनाच पैसे मिळतील, तर असं नाही आहेत. तर यातही काही अटी आणि शर्ती आहेत, त्याही बघूया. म्हणजे फक्त काही ठराविक मुलांना हे पैसे मिळणार आहेत आणि त्यातही ते मुलं बेरोजगार असावे अशी ती महत्त्वाची अट आहे आणि त्यांना मग प्रशिक्षण कालावधीत हे पैसे मिळणार आहेत. त्यात 12वी उत्तीर्ण जे मुलं असणार आहेत त्यांना 6,000 रुपये, ITI व पदविका उत्तीर्ण म्हणजे डिप्लोमा वगैरे झाले असेल त्यांना 8,000 रुपये प्रति महिना असे मिळणार आहेत आणि पदवीधर आणि पदव्युत्तर उत्तीर्ण तर यांना 10,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन वगैरे झालेलं आहे पण बेरोजगार आहेत अशांना 10,000 रुपये मिळणार आहेत. तर हे दरमहा पैसे म्हणजे प्रशिक्षण कालावधीत मिळणार आहेत, म्हणजे सरसकट बेरोजगारांना मिळणार आहेत का तसंही नाही आहेत, तर प्रशिक्षण कालावधीत मिळणार आहेत याची नोंद घ्यावी. पुढे म्हटलं की कार्य प्रशिक्षण म्हणजेच इंटर्नशिप कालावधी 6 महिने राहील, म्हणजे 6 महिन्याचा कालावधी ते पैसे मिळणार आहेत आणि इंटर्नशिपचा जो प्रशिक्षण कालावधी आहे तो 6 महिन्याचा असणार आहे. तर आता ही सर्व माहिती तुम्ही बघू शकता, याचे हा फोटो आम्ही शेअर केलेला आहे टेलिग्राम चॅनलवरती. तर इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. तर इथे वेबसाईट पण दिलेली आहे त्यांनी, या वेबसाईटवरती आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे.
तर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तिथे एम्प्लॉयमेंटचं कार्डसुद्धा मिळणार आहे आणि जे जिल्ह्याच्या ठिकाणी जॉब फेअर होतात तिथे हे कार्ड तुम्ही नेऊ शकता. तर त्याद्वारे तुमचं सिलेक्शन होईल आणि तुम्हाला एक इंटर्नशिप वगैरे मिळेल आणि मग त्या दरम्यान तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर या पोस्टरद्वारे आपण थोडक्यात माहिती बघितली, पण गव्हर्नमेंटचा एक GR सुद्धा आलेला आहे, त्यातही बऱ्यापैकी माहिती देण्यात आली आहे. तर GR जो आहे तो ही PDF file आहे, ही त्या GRची PDF file आहे, ही तुम्ही वाचू शकता. आमच्या टेलिग्राम चॅनलवरती ही PDF file आम्ही अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता, तिथे वाचू शकता. त्यासोबतच या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्येही याची लिंक तुम्हाला मिळेल, तिथे तुम्ही बघू शकता. तर इथे ज्या पद्धतीने माहिती दिलेली आहे ती गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट, तिथे आपल्याला नोंदणी करायची. ती ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्ही इथे याल, व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलवरूनही डायरेक्ट इथे येऊ शकता. तर हे बघा, इथे न्यू असं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला दिसतंय न्यू ऑप्शन आणि त्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही एक नवीन योजना जी इथे दिसते, जिलाच आपण ladka bhau yojana असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव दिलंय किंवा आपण तिला तसं बोलतोय. तर या योजनेवरती क्लिक करून आपल्याला याबद्दलची सर्व माहिती इथे मिळणार आहे. तर इथे क्लिक करूया आपण. त्यानंतर ही एक PDF file open होते आपल्यासमोर. पण यात बऱ्यापैकी माहिती आपण बघितलेली आहे, त्यामुळे ही PDF file मी टेलिग्राम चॅनलवरती तिथे देईल, तिथे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता पात्रता यात बघूया काय पात्रता आहे. जसं आपण बघितलं की उमेदवाराचं वय किमान 18 ते कमाल 35 वर्ष असावे. शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर अशी असावी. म्हणजेच 12वी पास झाल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा, म्हणजेच डोमासाईल असावी त्याच्याकडे. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे, म्हणजेच बँकेला आधार जोडलेला असावं, लिंक केलेलं असावं बँक खात्याला. त्यानंतर उमेदवार कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी, जी आपण करणार आहोत. मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपल्याला नोंदणी करायची, तर हे महत्त्वाचं आहे. तर 12वी पास जे आहेत त्यांना मिळणार आहेत 6,000 रुपये. ITI किंवा पदविका म्हणजेच डिप्लोमा यांचं जो झालेला आहे त्यांना मिळणार आहेत 8,000 रुपये. पदवीधर किंवा पदव्युत्तर म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यांना मिळणार आहे 10,000 रुपये. अशा प्रकारे हे दर महिना विद्यावेतनच्या स्वरूपात मिळणार आहे. तर अशी थोडक्यात इथे हे पात्रता आणि याबद्दल माहिती दिलेली आहे. आणि यासाठी डॉक्युमेंट वगैरे नोंदणी करताना तुम्हाला तिथे दिसतील. आणि ही जे पात्रता यात जे सांगितलं आहे त्यामध्ये डोमासाईल, आधार, बँकेचं पासबुक वगैरे ही डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसं तुमचं एज्युकेशनल म्हणजे शैक्षणिक पात्रता, ज्यात तुमचं 12वीपेक्षा जास्त एज्युकेशन झालेलं असायला पाहिजे. डिप्लोमा, ग्रॅज्युएशन जे काही तुमचं झालेलं आहे त्याचं तुम्ही एज्युकेशन सर्टिफिकेट तुमच्याकडे असायला हवं. तर हीच माहिती खाली इंग्लिशमध्ये दिलेली आहे. तर आता नोंदणी कशी करायची या योजनेसाठी, तर त्यासाठी जाऊया आपण वेबसाईटवरती. ही ती वेबसाईट आहे, आता इथे वेबसाईट पूर्णपणे लोड होत नाही, प्रॉब्लेम येतोय, तर ही अनेकांना येऊ शकतं अशा प्रकारे लोड होण्यासाठी प्रॉब्लेम. तर मी 2-3 वेळेस रिफ्रेश केल्यानंतर आता हे पूर्णपणे वेबसाईट लोड झालेले आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की हे लॉग इन जे पोर्टल इथे ओपन झालेलं आहे, तिथे आपल्याला लॉग इन करायचं आहे, नोंदणी करायचं आहे. इथे तुम्हाला ऑप्शन दिसतंय नोंदणी करायचं आहे. आणि ज्यांचा ITI झाला आहे त्यांनी इथे नोंदणी करायचं आहे. आता इथे एक स्टार देऊन एक सूचना दिलेली आहे, ती म्हणजे Aadhaar is mandatory for existing and new job seekers. म्हणजे आधार हे कंपल्सरी आहे, त्यामुळे तुमचं आधार कार्ड तुमच्याकडे असायला हवं. तर ज्यांनी अगोदरच नोंदणी केलेली आहे त्यांनी लॉग इन करायचं आहे. तिथे तुमचा आधार ID किंवा रजिस्ट्रेशन ID टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यांनी लॉग इन करायचं आहे. आता आपण फ्रेश सर्व माहिती बघतोय, त्यानुसार आपण नोंदणी करूया. त्यासाठी नोंदणीवरती इथे क्लिक करूया. तर अशा प्रकारे job seeker registration user manual इथे ओपन होत आहे. इथे लिहिलेलं आहे नवीन नोकरी साधक, तर हे लक्षात असू द्या. एक अशा प्रकारे नोंदणीचा फॉर्म तुमच्यासमोर ओपन झालेला असावा. त्यानंतर तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करू शकता. आता इथे खाली सूचना दिली आहे ती म्हणजे उमेदवार नोंदणी ही सेवा महास्वयं वेब पोर्टलवर विनाशुल्क उपलब्ध आहेत, म्हणजे याचे पैसे लागणार नाही इथे. पण जर सदरची सेवा आपले सरकार या वेब पोर्टल मार्फत घेतल्यास सेवा शुल्क रुपये 20 अधिक 18% टॅक्स द्यावा लागेल असं इथे म्हटलेलं आहे. म्हणजे आपले सरकारद्वारे जर तुम्ही नोंदणी केली तर तुम्हाला 20 रुपये प्लस टॅक्स वगैरे द्यावा लागेल. यानंतर खाली इथे म्हटलेलं आहे की आधार कार्ड प्रमाणे तुम्हाला ही इन्फॉर्मेशन डिटेल इथे भरायची आहे. तर नोंदणी करताना इथे पहिलं नाव म्हणजे तुमचं जे काही पहिलं नाव आहे ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे आडनाव म्हणजे सरनेम, इथे तुमचं सरनेम टाकायचं आहे. आता सरनेम कोणी टाकायचं आहे तर ज्यांचं आधार कार्डमध्ये सुद्धा शेवटचं नाव आहे त्यांनी सरनेम टाकायचं आहे. तुम्ही बघितलं असेल की काही काहींचं आधारवरती फक्त पहिलंच नाव आहे, मग त्यांनी फक्त हेच टाकायचं पहिलं नाव. पण ज्यांचं आडनाव आहे आधार कार्डवरती आणि मिडल नेम सुद्धा आहेत आधार कार्डवरती, तर त्यांनी आधार कार्ड प्रमाणेच पहिलं नाव, आडनाव आणि मध्य नाव म्हणजेच मिडल नाव जे काही आहेत ते अशा प्रकारे इथं टाकायचं आहे. पण त्यासोबतच इथे टिक मार्क करायचे, जर ते आधार कार्डमध्ये तशा प्रकारचं नाव असेल तर इथे टिक मार्क सुद्धा करायची. ते म्हणजे अशा प्रकारे इथं टिक मार्क करायचे. टिक मार्क केल्यानंतर इथे अशा प्रकारे स्टार येतोय. हे बघा, दोन्ही ठिकाणी मी टिक मार्क केलंय. आता दोन्ही ठिकाणी टिक मार्क केल्यानंतर इथे बघा तुम्ही स्टार आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे हे आता कंपल्सरी झालंय तुमच्या आधार कार्डवरती अशा प्रकारे नाव आहेत. यानंतर इथे खाली लिंग म्हणजेच स्त्री पुरुष काय आहे ते टाकायचे. त्यानंतर आधार ID, त्यानंतर इथे भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड इथे टाकायचा आहे जो इथे दिसतोय तो, आणि त्यानंतर इथे नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. तर आता मी एका बेरोजगार युवकाची सर्व माहिती इथे भरतोय, त्यामुळे आपल्याला नेक्स्ट म्हणजे पुढील ऑप्शन सुद्धा ओपन होतील.
मित्रांनो, एक गोष्ट इथे तुम्हाला समजली असेल ते म्हणजे लिंग इथे मेल फिमेल दोन्हीसाठी ऑप्शन आहेत. म्हणजेच फक्त ही योजना जी काय ती मुलांसाठी नाही आहेत, म्हणजेच लाडक्या भाऊच या योजनेसाठी पात्र नाही तर लाडक्या बहिणीसुद्धा पात्र आहेत. ज्या मुली बेरोजगार आहेत त्याही या योजनेसाठी अप्लाय करू शकतात, त्यांनाही इतकेच पैसे मिळतील. त्यामुळे ज्या मुली बेरोजगार आहेत त्याही मुलांसोबत या योजनेसाठी अप्लाय करू शकतात. तर अशा प्रकारे मी यात सर्व माहिती भरलेली आहेत आणि आता नेक्स्टवरती आपण क्लिक करूया. तर त्यांनी आता OTP इथे पाठवलेला आहे आपल्याला. जो मोबाईल नंबर आपण इथे टाकलेला आहे त्यावरती OTP पाठवला आहे, तो आपल्याला इथे OTP टाकायचा आहे आणि कन्फर्म करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण OTP सुद्धा इथे टाकलेला आहे. तर आता इथे कन्फर्मवरती क्लिक करूया. नवीनच ही योजना आहे, आत्ताच घोषणा झाली, त्यामुळे सध्या अनेक जण या योजनेसाठी इथे रजिस्टर करतायत, म्हणूनच लोड होण्यासाठी इथे प्रॉब्लेम पण येतोय. तर अशा प्रकारे बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर आपल्यासमोर हा फॉर्म ओपन झाला आहे. तर वेबसाईट खूपच लोक फॉर्म भरतायत, त्यामुळेच लोड व्हायला प्रॉब्लेम होतोय. तर जे काही डिटेल आपण दिलेले आहेत त्यातली आता पुढील डिटेल आपल्याला इथे भरायची आधार कार्डप्रमाणेच. त्यात हे बघा, इथे आईचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर जन्मतारीख आपण टाकलेली आहेत, यानंतर लिंग हे पण टाकलेले आहेत, देश कोणत्या देशातलं ते टाकायचं आहे, राज्य, जिल्हा, तालुका, गाव, शहर काय असेल ते इथे टाकायचं आहे. मातृभाषेबद्दल माहिती द्यायची. यात मातृभाषेमध्ये marathi किंवा इतर जी कोणती तुमची भाषा आहे त्याबद्दलची इथं माहिती द्यायची. त्यानंतर इथे खाली पत्ता आहे, पिनकोड, राष्ट्रीयत्व, धर्म, वैवाहिक स्थिती, जात प्रवर्ग, उपजात किंवा पोटजात. त्यानंतर स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का, तर इथे होय करायचं आहे आपल्याला. यानंतर खाली क्वालिफिकेशन द्यायचं आहे, शैक्षणिक अर्हता गट ते टाकायचं आहे. ही सर्व माहिती आपण एक एक करून भरूया, म्हणजे तुम्हाला ही समजून जाईल व्यवस्थित. आणि मग हे सर्व झाल्यानंतर इथे खाते तयार करायचं आहे. तर चला एक एक माहिती इथे मी भरतोय. ही माहिती भरताना तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा कुठे काय भरायचं तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम चॅनलला आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, तिथे मी तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर आता इथे एक माहिती जी बाकी आहे ती म्हणजे आईचं नाव, यानंतर देश इथे इंडियाच ठेवायचा आहे, त्यानंतर राज्य maharashtra, जिल्हा जो काही तुमचा जिल्हा आहे तो इथे टाकायचा आहे, तालुका, आता मी इथे नाशिक जिल्हा टाकलेला आहे, नाशिक सिटीमध्ये राहतो त्यामुळे तालुकाही मी इथे नाशिकच टाकणार आहे. गाव शहर सेम मी इथे नाशिकच टाकणार आहे.
तर इथे अजून ऑप्शन दिलेला आहे आपल्याला नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि नाशिक रोड. तर मी नाशिक रोड विभागातला हा फॉर्म भरतोय, त्यामुळे मी नाशिक रोड टाकणार आहे. मातृभाषा इथे आपल्याला marathi अशी करायची, marathi. आता इथे तुमचा पत्ता टाकायचा पूर्ण जो काय आहे तो आधार कार्ड प्रमाणे इथे टाकायचा पत्ता. त्यानंतर इथे खाली पिनकोड टाकायचा आहे, राष्ट्रीयत्व इंडियन, धर्म इथे सिलेक्ट करायचा आहे. आता आपण हिंदू करूया, तुम्ही तुमचा जो काही धर्म असेल तो इथे सिलेक्ट करा. वैवाहिक स्थिती इथे टाकायची, विवाहित आहेत की अविवाहित जे काय असेल ते इथे टाकायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांनी विवाहित टाकलेला आहे त्यांना इथे अजून एक ऑप्शन ओपन होणार आहे, ते म्हणजे स्पाऊस नेम, म्हणजे तुमच्या जे काही पती आहे त्यांचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर खाली इथे जात प्रवर्ग, म्हणजे कोणत्या जातीतील आहात ते टाकायचं आहे. उदाहरणार्थ मी इथे टाकतो NTD. त्यानंतर पोटजात उपजात, तर इथे आता आपण वंजारी टाकतोय. तुमची जे काही असेल ते इथे तुम्ही टाकायचे आहेत. ठीक आहे, मी आता वंजारी इथे सिलेक्ट करतोय. म्हणजे तुम्ही इथे वरती जात सिलेक्ट केल्यानंतर खाली ऑप्शन तुम्हाला मिळेल, त्या पद्धतीचं सगळे पर्याय तुम्हाला दिसतील इथे. त्यानंतर इथे खाली स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का, तर तिथे होय करायचंय. आता क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक अर्हता गट, तर 12वीच्या पुढील जे काही युवक आहेत किंवा युवती आहेत त्यांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे तुमचं 12वी झालेलं असणं गरजेचं आहे. आणि त्यातही या योजनेचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचं शिक्षण झालेलं असावं, म्हणजे तुम्ही शिक्षण घेत नसावे. जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही बेरोजगार असाल तर या योजनेचा फायदा मिळणार आहे, हे लक्षात घ्या. तर इथे शैक्षणिक अर्हता गट इथे सिलेक्ट करायचं आपल्याला ग्रॅज्युएट. आता ज्यांचा आपण फॉर्म भरतोय त्या ग्रॅज्युएट झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचं इथे ग्रॅज्युएट टाकलेलं आपण. आता स्ट्रीम प्रवाह म्हणजे कशात ग्रॅज्युएशन झालेले आहेत, तर आपण इथे आर्ट्स टाकतोय. तुम्ही जे काही असेल तुमचं ग्रॅज्युएशन कॉमर्स सायन्स ज्यातून झालं ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर शिक्षण, तर इथे BA करतोय आपण, म्हणजे खूप ऑप्शन आहे इथे, BA, bachelor of dramatic performing arts, बऱ्यापैकी ऑप्शन आहे. तर इथे वरती तुम्ही हे स्ट्रीम सिलेक्ट केल्यानंतर खालचं ऑप्शनमध्ये तुम्हाला पर्याय येतील. त्यानंतर इथे विषय किंवा विशेषीकरण, तर यामध्ये BA करताना जो तुमचा स्पेशलाइज सब्जेक्ट होता तो इथे सिलेक्ट करायचा तुम्हाला. तर आपण आता इथे हिस्ट्री सिलेक्ट करतोय.
त्यानंतर इथे पात्रता स्थिती, तर कंप्लीट झालेलं आहे की सध्या सुरू आहेत, ज्यांचं सध्या एज्युकेशन सुरू आहे त्यांनी पर्स्युइंग टाकायचं आहे. तर कंप्लीट झाले असेल तर त्यांनी इथे कम्प्लिटेडवरती क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, ज्यांचं सुरू आहे एज्युकेशन त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे, मग ते 12वी असो किंवा ग्रॅज्युएशन, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर स्कोरिंगचा प्रकार, पर्सेंटेज आहेत की ग्रेड आहेत ते इथे टाकायचे आहेत. त्यानंतर इथे उत्तीर्ण वर्ष टाकायचे आहेत. यानंतर इथे टक्केवारी टाकायची आहेत. माध्यम कोणत्या माध्यमातून केलेलं आहे, इंग्लिश, marathi, हिंदी ते इथे टाकायचं आहे. म्हणजे ग्रॅज्युएशन तुमचं कोणत्या माध्यमातून झालं आहे किंवा 12th जे काही एज्युकेशन तुमचं झालं आहे ते कोणत्या माध्यमातून झालं आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर संस्था, कॉलेज, कोणत्या कॉलेजमध्ये तुम्ही शिकलेले आहात. तर ज्यांच्या पुढे स्टार नाही आहेत ते कंपल्सरी नाही आहेत, कारण इथे कॉलेज शोधणं कधी कधी प्रॉब्लेमॅटिक होतं आहे, कॉलेज येत नाही आहे, तर कंपल्सरी नाही आहेत. त्यानंतर बोर्ड, विद्यापीठ इथे सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, हे कंपल्सरी नाही, ज्यांच्या पुढे स्टार नाही ते कंपल्सरी नाही, त्यामुळे सोडलं तरी चालेल. यानंतर संपर्काची माहिती, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबर, पुढे इतर माहिती, ईमेल ID वगैरे असेल तर तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला फॉर्म भरायची गरज नाही, म्हणजेच लॉग इन करण्यासाठी इथे तुम्हाला पासवर्ड सेट करणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकून यात लॉग इन करू शकता. तर आता आपण इथे त्यासाठी पासवर्ड सिलेक्ट करूया. तर तोच पासवर्ड इथं पुन्हा टाकूया आपण. यानंतर सर्व माहिती व्यवस्थित भरलेली आहे की एकदा बघून घ्या, आणि भरलेली असेल तर इथे खाते तयार करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक मेसेज येतोय popup, after successful registration please log in and add your remaining education qualification. तर आता डॉक्युमेंट वगैरे किंवा इतर जी माहिती आहे ती आपल्याला इथे अपलोड करायची किंवा जमा करायची, इथे भरायची आहे. त्यासाठी इथे एक ओकेवरती क्लिक करूया. तर हा एक पॉपअप आहे, इथे म्हटलं आहे की success, you are successfully registered with Maharojgar, please check email or SMS for user name and password. तर आता पुन्हा आपण होम पेजवरती आलेलो आहे. आता इथे पुन्हा एकदा आपल्याला जी राहिलेली डिटेल आहे ती जमा करण्यासाठी आपल्याला इथे लॉग इन वरती जायचं आहे. लॉग इनवरती क्लिक करून एंट्री करायची. तर यासाठी जे काही आपला रजिस्ट्रेशन ID किंवा पासवर्ड आहे तो इथे टाकायचा आहे. इथे आधार कार्ड ID टाकला तरी तुम्ही लॉग इन होऊ शकता, पण आपल्याला SMSद्वारे एक रजिस्ट्रेशन ID येतो. पासवर्ड तर आपण सेट केलेला आहे ते आपल्याला माहिती आहे. रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करूया.
तर अशा प्रकारे सर्व डिटेल माहिती आपल्यासमोर एक ओपन झाली. तर इथे आता जी काही माहिती राहील ती आपल्याला भरायची आहे. फॉर्ममध्ये सर्व दिसतंय. तर इथे शैक्षणिक माहिती, कामाचा अनुभव, इतर तपशील, तर ही सर्व माहिती इथे आपल्याला भरायची आहे. या इथे फोटोचं चिन्ह आहे, तिथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे तुमचा. तर बाकी इतर सर्व माहिती यात भरण्यासाठी तर आपल्याला इथे संपादित करा हे जे ऑप्शन दिसतंय इथे दिसतंय तुम्हाला संपादित करा हे ऑप्शन आहे. इथे आपल्याला क्लिक करून एडिट करायची माहिती. त्यानंतर इथे हा फॉर्म एडिट करण्याची म्हणजेच आपली माहिती एडिट करण्यासाठी आपल्याला काही ऑप्शन ओपन होत आहे. इथे सर्वात अगोदर आपण प्रोफाईल फोटो अपलोड करूया. तर इमेज अपलोड झालेले सक्सेसफुली. त्यानंतर इथे एक ऑप्शन आहे रिझ्यूम. रिझ्यूम आपल्याला अपलोड करायचं आहे. आता रिझ्यूम कसं बनवायचं हे तर तुम्हाला माहितीच असेल. अनेक अशा वेबसाईटसुद्धा आहेत ज्या रिझ्यूम बनवून देतात, तर तिथून रिझ्यूम बनवून घेऊन इथे आपल्याला ते अपलोड करायचं आहे आणि हे गरजेचं आहे. तसंच इथे फोटो अपलोड करताना एक गोष्ट लक्षात घ्या, 2 MB पर्यंत साईज असावी. त्यानंतर इथे खाली वैयक्तिक माहिती या कॉलममध्ये आपल्याला बाकीची माहिती तर आपण अगोदर भरलेली आहे, तर जी काही माहिती बाकी आहे ती इथे भरायची. उदाहरणार्थ पत्र व्यवहाराचा पत्ता, तर हा कॉलम इथे खाली आहे. तर वरती जो ॲड्रेस आपण अगोदर दिला होता रजिस्ट्रेशन करताना तो सेमच असेल तर इथे सेम ॲज अबोव्ह करायचे, क्लिक करायचे यावरती. यानंतर जन्मतारीख वगैरे ते आपण बाकी माहिती इथे भरलेली आहे आणि ज्या माहितीच्या पुढे स्टार केलेला आहे ते तुम्हाला इथे कंपल्सरी भरायची. पण जिथे स्टार नसेल, उदाहरणार्थ पॅन कार्ड क्रमांक वगैरे, तर इथे स्टार दिलेला नाही, तर इथे नाही भरली तरी ती चालणार आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे शैक्षणिक माहिती, यामध्ये तुमचं एज्युकेशन जे काही झालं ते इथे सिलेक्ट करायचं आहे. आता ऑलरेडी आपण इथे टाकलेलं आहे त्यामुळे पुन्हा टाकायची गरज नाही आहे. ठीक आहे. जर तुम्हाला पुन्हा ॲड करायचं असेल नवीन तर इथे तुम्ही हे सर्व माहिती भरायची आहे. त्यानंतर इथे ते जॉईन होणार आहेत, म्हणजे तुमचं 12 झालेलं आहे, त्यानंतर ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तुम्हाला दोन्ही माहिती इथे ॲड करायची तर तुम्ही करू शकता. किंवा स्किल जे काय असेल तुमच्याकडे, कोर्स डिटेल, काही कोर्स तुम्ही केलेले असाल तर इथे माहिती ॲड करत चालायची इथे. त्यानंतर कामाचा अनुभव, तुम्हाला कुठे जॉब करण्याचा अनुभव असेल, म्हणजे कधी जॉब केला असेल ना आता बेरोजगार असाल तर जो काही कामाचा अनुभव आहे तो इथं तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, तो इथे दिसेल तुम्हाला जॉईन केल्यानंतर. त्यानंतर इथे इतर तपशील या कॉलममध्ये प्रेफर्ड जॉब लोकेशन, म्हणजे तुम्हाला जॉब कुठे करायचा, कोणत्या शहरात करायचा ते इथे सिलेक्ट करायचं आहे. आपण इथे नाशिक करूया. ज्यांचा आपण फॉर्म भरतोय त्यांना नाशिकमध्ये जॉब हवा आहे.
तर इथे ते टाकलेलं आपण नाशिक. तर ज्ञात भाषा म्हणजे ज्यांचा आपण फॉर्म भरतोय त्यांना कोणत्या कोणत्या भाषा येत आहेत, वाचता येत आहेत, लिहिता येत आहेत किंवा सांगता येतात ते इथे टाकायचं आहे. तर आपण marathi टाकूया. वाचण्याच्या संदर्भात तीनही भाषा येत आहेत, लिहिण्याच्या संदर्भातही तीनही भाषा येत आहेत, सांगताना तीनही भाषा येत आहेत. तर इथे नैपुण्य म्हणजेच एक्सपर्ट कशात आहेत, तर मराठीमध्ये कसं आहे तर फ्लुएंट आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित बोलतायत. हिंदीमध्येही फ्लुएंट आहे, व्यवस्थित बोलतायत. इंग्लिशमध्ये काही जण खूप पुअर असतात किंवा कमजोरी असतात, तर तिथे जे काही असेल ते टाकायचं आहे. तर आपण इथे पुअर सिलेक्ट करूया, म्हणजे इंग्लिशमध्ये एवढं एक्सपर्ट नाही आहे. तर इथे कापड गिरणी कामगार किंवा अवलंबित आहात काय, तर इथे नाही किंवा होय करायचं आहे. जर तुम्ही याशी संबंधित असाल तर होय करा, नाहीतर नाही. इथे आता आपण नो करतोय. त्यानंतर खाली इथे आपण दारिद्र्य रेषेखालील आहात काय, तर यात इथे येस किंवा नो सिलेक्ट करायचं आहे. तर आता आपण इथे नो करूया. प्रकल्पग्रस्त आहात काय, नो. भूकंपग्रस्त नो. तुम्ही जर असाल तर येस करायचं इथे, आता मी नो करतोय. आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर इथे होय करायचे. महाराष्ट्राचे रहिवासी आहोत म्हणूनच तर आपण फॉर्म भरतोय. शारीरिक विशेषता म्हणजे अपंग वगैरे आहात का, तर तुम्ही जर असाल तर होय करायचे. मी आता नो करतो इथे. पार्श्वभूमी वर्ग अंशकालीन उमेदवार आहात काय, म्हणजेच पार्ट टाईम, तर इथे ऑलरेडी त्यांनी नो इथे सिलेक्ट आहे, म्हणजेच पूर्ण वेळ जॉबसाठीच आहे ते. त्यानंतर इथे माजी सैनिक आहात काय, तर इथे आपण नो करतोय. खेळाडू आहात का, इथे आपण नो करतोय. तुम्ही असाल तर येस करा. यानंतर खाली इथे बँक डिटेल द्यायची, कारण बँक खात्याद्वारेच तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. त्यामुळे bank name, IFSC code, account number, branch code इत्यादी ही सर्व माहिती इथे तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर अपलोड डोमासाईल सर्टिफिकेट, इथे डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. इथे खाली दिलेलं आहे की 5 MB पर्यंतच आपल्याला इमेज किंवा ती डॉक्युमेंट साईज आहे ती अपलोड करता येईल. ठीक आहे. तर आता आपण इथे बँकेचे डिटेल भरतोय, कारण ते कंपल्सरी आहे. इथे स्टार दिलेला आहे, त्यामुळे ते आपल्याला इथे द्यावंच लागणार आहे. तर आता सर्व माहिती आपण इथे दिलेली आहे. आता आपण इथे याला सुधारणा करा यावरती क्लिक करूया. त्यानंतर इथे सक्सेसचा मेसेज येतोय, changes has been updated successfully. तर आपले जे काही चेंजेस आहेत ते अपडेट झालेले आहेत. यानंतर इथे शिफारस नोकरी वगैरे ती माहिती आहे. तर click here to get recommended job यावरती क्लिक करून तुम्ही रिकमेंडेड जे काही जॉब आहे ते बघू शकता. त्यानंतर नोकरीचा शोध, नोकरी लागू स्थिती यात काही नाही आहे सध्या. नियोक्ता प्रतिसाद इथे काही नाही. पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा. तर आता यानंतर जे तुम्हाला जे कार्ड मिळणार आहेत ते घेऊन तुम्हाला इथे ज्यावेळेस जिल्ह्याच्या ठिकाणी मेळावे होतात, जॉब फेअर होतात, तिथे तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जॉब मिळेल आणि जे काही ट्रेनिंग असेल तुमची त्या ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. जे आपण ladka bhau yojana किंवा त्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली ग्रॅज्युएशन झालेल्यांना 10 हजार रुपये प्रति महिना, तर तेव्हा हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर इथे जिल्ह्याचं टाकल्यानंतर समजा आपण नाशिक जिल्ह्यात बघतोय तर नाशिक जिल्हा टाकल्यानंतर इथे फिल्टरवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर कोणत्या तारखेला आहे? 25/7/2024, 25 तारखेला नाशिकला हा रोजगार मेळावा आहे. तिथे या मेळाव्याला तुम्ही जाऊ शकता. तर इथे व्ह्यू डिटेलवरती क्लिक करायचं. इथे डोळ्याचं चिन्ह दिसतं, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती इथे मिळणार आहे. ठीक आहे. कुठं आहेत व्हेन्यू, ते व्हेन्यूवरती आल्यानंतर तुम्हाला माहिती भेटते. न्यू ग्रेस अकॅडमी, बोरगड, मसरूळ, नाशिक या ठिकाणी हा रोजगार मेळावा आहे. इथे तुम्ही जाऊ शकता. इथे तुम्हाला जॉब मिळेल. गव्हर्नमेंट अँड प्रायव्हेट एम्प्लॉयर, ठीक आहे, त्यांच्यासाठी हा जॉब फेअर आहे. इथे जाऊन तुम्ही जॉब मिळवू शकतात. त्यानंतर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळतील. म्हणजे तुम्ही सिलेक्ट झाला आणि ट्रेनिंग सुरू झाले की तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होतील. तर आता आपण माझी प्रोफाईलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला ते कार्ड हवं आहे जे मी तुम्हाला सांगितलं की जॉब फेअरमध्ये तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर हे कार्ड इथे जनरेट रिसिप्ट यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला दिसतंय जनरेट रिसिप्ट, तर इथे क्लिक करून ते कार्ड आपल्याला मिळवायचं आहे. तर अशा प्रकारचं हे कार्ड आहेत, एम्प्लॉयमेंट कार्ड याला म्हणतायत. यात जे काही आपण डिटेल भरली त्यानुसार संपूर्ण माहिती इथे दिसते आहेत. ठीक आहे. हे तुम्हाला इथे डाउनलोड करायचं आहे. हे बघा, इथे डाउनलोडचं ऑप्शन आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि हे कार्ड याची प्रिंट काढून ठेवा स्वतःजवळ. ते तुम्ही ज्यावेळेस रोजगार मेळावा असेल तिथे तुम्ही घेऊन जा. जसं आपण बघितलं की रोजगार मेळावा कसा शोधायचा तेही आपण बघितलं. तर याला आपण डाउनलोड करूया. तर PDF फाईलमध्ये हे कार्ड आता डाउनलोड झालेलं आहे. तर अशा प्रकारे ladka bhau yojana म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यासाठी तुम्ही कार्ड बनवू शकता किंवा अप्लाय करू शकता. आणि नोंदणी केल्यानंतर, रजिस्टर केल्यानंतर म्हणजे तुम्हाला ते नोंदणी कार्ड मिळाल्यानंतर, एम्प्लॉयमेंट कार्ड मिळाल्यानंतर तुम्हाला जे काही प्रशिक्षण दिलं जाईल किंवा जे रोजगार मेळावे असतात तिथं प्रशिक्षणासाठी तुम्हाला निवडलं जाईल, इंटर्नशिप तुम्हाला दिली जाईल, तर त्या इंटर्नशिप पिरियडमध्ये ती चालू असताना तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. त्यात 12वी झालेल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6,000 रुपये, ITI झालेल्यांना 8,000 रुपये किंवा डिप्लोमा झालेल्यांना 8,000 रुपये आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे किंवा ग्रॅज्युएशनच्या पुढील शिक्षण झालं आहे त्यांना 10,000 रुपये दरमहा मिळणार आहेत. हे लक्षात घ्या, ज्यांचं शिक्षण चालू आहे, सुरू आहे त्यांना हे पैसे मिळणार नाही आहेत. तर ज्यांचं एज्युकेशन झालेलं आहे पण बेरोजगार आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली. Ladka Bhau Yojana असं तिला म्हटलं जातंय. तर ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. यासाठी जे काही रोजगार मेळावे वगैरे होतात तिथे तुम्ही जाऊन या इंटर्नशिपसाठी किंवा यासाठी अप्लाय करू शकतात. तर सध्या या योजनेबद्दल जी काही माहिती मिळते ती या प्रकारेच आहेत आणि या प्रकारे जे काही जसं आपण अप्लाय केलं आहे तसं तुम्ही अप्लाय करू शकतात आणि ते एम्प्लॉयमेंटचं कार्ड तुमचं जनरेट करू शकतात. तर इतर अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपलाही आमच्याशी संपर्क साधू शकता. या संदर्भात काही डॉक्युमेंट आम्ही टेलिग्राम चॅनलला अपलोड करत आहोत, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि वेबसाईट लोड होण्यासाठी प्रॉब्लेम येत असतो, तर रिफ्रेश करत राहा, त्यानंतर लोड होईल वेबसाईट. सध्या खूप जण फॉर्म भरतात त्यामुळेही असा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा. तर भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.